माणसाचा मृत्यू झाल्यानंतर त्याची आत्मा कोणाला शोधते? जेव्हा माणसाचा मृत्यू होतो तेव्हा त्याची आत्मा ज्योतीच्या रूपाने बाहेर पडते, पण त्याचे शरीर मात्र तेथेच असते. आपण आपल्या शरीरातून बाहेर पडलो आहोत हे समजण्यास त्या आत्म्याला वेळ लागतो. मग पुढे काय होते? आज आपण गरुड पुराणानुसार हे जाणून घेणार आहोत. माणूस मेल्यानंतर आपल्या घरी परत का येतो? तो कोणासाठी परत येतो? कोणत्या गोष्टींमध्ये त्याचा जीव जास्त अडकलेला असतो? मृत्यूच्या क्षणी आत्म्यासोबत कोणकोणत्या अलौकिक घटना घडतात? शरीर मृत्यूला कसे स्वीकारते आणि मृत्यूपूर्वी कोणते सूक्ष्म संकेत दिसायला लागतात? जेव्हा आत्मा शरीरातून बाहेर पडतो तेव्हा कुटुंबाचा आलाप सुरू होतो. प्राचीन मान्यतेनुसार गरुड पुराणाचे श्रवण केवळ मृतात्म्याला शांती व मोक्ष प्राप्त करून देत नाही, तर त्या आत्म्याच्या कुटुंबियांना एक आध्यात्मिक जागृती, मानसिक समतोल आणि एक गोड अनुभूती प्राप्त होते, असे या ग्रंथात सांगितले आहे. मृत्यूच्या काही काळ आधी माणसाला काही सूक्ष्म संकेत जाणवू लागतात, जसे एखादी दिव्य शक्ती त्याला हाक मारत असते, पूर्वजांचे दर्शन होणे किंवा एखाद्या अनामिक शांततेचा अनुभव येणे, जसे की शरीर हळूहळू शिथिल होऊ लागणे. थंडी सर्वप्रथम पायापासून सुरू होते, हळूहळू ती डोक्यापर्यंत पोहोचते. श्वासोश्वासातही असामान्यता जाणवते, कधी जलद कधी मंद. काही वेळा मृत्यूच्या अगदी काही क्षणाधी त्या व्यक्तीच्या चेहऱ्यावर एक अलौकिक तेज दिसून येते, जणू काही आत्मा पूर्णपणे दिव्यता अनुभवत आहे. जेव्हा जीवनाची ज्योत निघते तेव्हा आत्मा ऊर्जेच्या त्या अंतिम लहरीतून बाहेर येतो, पण त्याला ते कळत नाही की आता शरीरापासून तो वेगळा झालेला आहे. ज्यांनी आपल्या जीवनात चांगले कर्म केलेले असतात त्यांचा आत्मा सहजतेने शरीर सोडतो, पण ज्यांच्या जीवनात कुकर्म असतात त्यांच्यासाठी हा क्षण खूपच दुःखदायक व क्लेशदायक ठरतो. आत्मा बाहेर पडल्यावरती शरीर शांत आणि थंड होऊन जातं, पण आत्मा भ्रमित अवस्थेत असतो. तो म्हणतो, मी जिवंत आहे, पण कोणी मला का बघत नाही? तो आपल्या आप्तजनांना म्हणतो, मी आहे, मी आहे. तो त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करतो, पण त्याचा आवाज शून्यात विरून जातो. तो आपल्या आत्म्याच्या नंतर जाऊन आपण असल्याचं अस्तित्व त्यांना सांगण्याचा प्रयत्न करतो.
पण त्याचा काहीही उपयोग होत नाही. तेव्हा त्याला वाटतं की आपण जणू काही एखादं स्वप्न बघत आहे. पण ते स्वप्न नसतं, ते तर त्याच्या चैतन्याची एक नवीन अवस्था असते. जेव्हा घरात रडण्याचा आवाज घुमतो तेव्हा आत्मा त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करतो. तो सांगू पाहतो, मी इथेच आहे, पण तो बोलू शकत नाही. तो सांगण्याचा प्रयत्न करतो की मी इथेच आहे. काही आत्मा अस्वस्थ होतात, वेदनांनी तडफडतात, त्यामुळे हवेमध्ये हलू लागतात आणि दरवाजा आपटू लागतात, पण त्याचाही काही उपयोग होत नाही. त्यानंतर जेव्हा तुम्ही त्या शरीराला चितेवरती सोडून येता, तो एखाद्या रात्री चुपचाप तुमच्या बाजूला येऊन उभा राहतो. कधी कधी तुम्हाला असे वाटते की कुणीतरी तुमच्या खांद्यावरती हात ठेवला आहे, पण जेव्हा तुम्ही मागे वळून पाहता तेव्हा तिथे कोणीच नसतं. कधी कधी तो आत्मा स्वप्नात येऊन आत्मजनांना दिसू लागतो. हे दृश्य केवळ एक पौराणिक संकल्पना नाही, तर आपल्या संस्कृतीतील मृत्यूनंतरच्या प्रवासावरची एक गंभीर आणि आत्मचिंतनास प्रवृत्त करणारी आध्यात्मिक समज आहे. एक संदेश घेऊन आत्मा असे येतो की तिला शांती मिळावी. हा रहस्य फक्त तुमच्या मृत्यूचा नाही, तर जीवनाच्या गोड आणि खोल अर्थांचा संकेत कोणता? यावरती भगवान श्री विष्णू म्हणतात की यमदूत कधी व कसे येतात. मृत्यूच्या काही वेळानंतर आत्मा एक वेगळी हालचाल अनुभवतो. त्याला अचानक जाणवतं की काही अदृश्य, सामान्य दृष्टीला न दिसणाऱ्या शक्ती त्याच्या आसपास येत आहेत. पण आत्मा पुण्यवान असेल तर दिव्य तेजानं भरलेले देवदूत त्याला सन्मानपूर्वक स्वर्गाकडे नेण्यास येतात. पण जर त्याचे कर्म अंधारमय, पापाने भरलेले असेल, पापाचा घडा भरला असेल, तर भयंकर यमदूत येतात व त्यात त्याला पकडून नेतात. त्याच्या भय व किंचाळ्यांनी भरलेल्या अवस्थेत नरकाच्या दिशेने घेऊन जातात. पण ही यात्रा इथे संपत नाही. सर्वप्रथम आत्म्याला तिच्या संपूर्ण आयुष्याचा आरसा दाखवला जातो. प्रत्येक पुण्यकर्म तिच्या चेतनेत समाधान, आदर, प्रकाशाची ज्योत पेटवतो, तर प्रत्येक पापकर्म त्याला भीती आणि पश्चातापानं व्यापून टाकतो. यापुढे ते हळूच सांगतात, आता तुझा या मनुष्य लोकातील वेळ संपला आहे.
भगवान विष्णू म्हणतात, हे करुणा, आता जाणून घेऊया तो गूढ काळ जो आत्मा मृत्यूनंतर 13 दिवसांपर्यंत अनुभवते. गरुड पुराण सांगतं की मृत्यूनंतर आत्मा अजून 13 दिवस या लोकातच राहतो, पण ती स्थिती सामान्य नसते. तो गूढ आणि अदृश्य जीवनाचा प्रवास प्रारंभ असतो. पहिले 3 दिवस हे भ्रममोहक आणि अज्ञानाचे दिवस असतात. आत्मा आपल्या मृत्यूला स्वीकारत नाही, ती आपल्या घरातच भटकत राहते. आपल्या प्रियजनांना बोलण्याचा प्रयत्न करते. आत्म्याला वाटते की आपल्या प्रियजनांना बोलून आपण समजून सांगावं की मी इथेच आहे, पण तिचा आवाज कोणालाही ऐकू येत नाही. जर मृत्यू वेदनादायक, दुःखी आणि हिंसक असेल तर आत्मा अस्वस्थतेने, वेदनांनी आणि गोंधळांनी भरून जाते. चौथ्या ते 10व्या दिवशी आत्म्याला हळूहळू सत्याची जाणीव होऊ लागते. तिला समजतं की आता ती शरीराचा भाग राहिलेली नाही. जर कुटुंबाचे धार्मिक विधी नियमानुसार केल्या असतील तर आत्म्याला थोडा आराम मिळतो. पण ज्या आत्म्यांच्या इच्छा अपूर्ण राहिलेल्या असतात त्या अशांत आणि अस्थिर राहतात. 11व्या आणि 13व्या दिवशी आत्म्याचा निरोप काळ येतो. त्यावेळी पिंडदान आणि श्राद्धाच्या कर्मामुळे आत्म्याला पुढील दरवाजे उघडतात. ज्या व्यक्तींनी जीवनात धर्म आणि पुण्य कमावलेलं असतं त्याला देवदूत स्वर्गाकडे घेऊन जातात. पण ज्यांच्यावरती पापाची ओझं असतात त्याला यमदूत नरकात घेऊन जातात. आता आपण पाहूया आत्मा कुठे जातो. जेव्हा एखादा आत्मा मोहात अडकलेला असतो तेव्हा तो अनेक रहस्यमय संकेत देतो, जसे की स्वप्नात येणे, घरात अचानक दृश्य सुगंध पसरणे, दिवे आपोआप लागणे किंवा विझणे, अचानक थंड वाऱ्याचा झोत जाणवणे, विशेष सुगंधित वास येणे, हे सर्व आत्म्यांशी संलग्न असतात. गरुड पुराण सांगतो की मृत्यूनंतर आत्मा शरीर सोडतो, पण त्याची चेतना टिकून राहते. ती बघू शकते, ऐकू शकते, पण बोलू शकत नाही, कारण तिच्याकडे ध्वनी निर्माण करणारे शारीरिक अवयव उरत नाहीत. पण जेव्हा भावना तीव्र असतात तेव्हा आत्मा न बोलता संवाद साधते. कधी ते स्वप्नात येतात, कधी कोणत्या दिव्य सुगंध जाणवतो, कधी घरातील उपकरणे आपोआप बंद होतात आणि सुरू होतात. हे सर्व आत्म्याचे मोहक संकेत असतात. मोक्षप्राप्तीसाठी आत्मा परमात्म्यात विलीन होतो. आत्मा पुन्हा परत येत नाही.
जो आत्मा स्वर्ग आणि नरकात जातो तो आपल्या कर्माचं फळ भोगतो आणि पृथ्वीवरील व्यवहारात सहभागी होत नाही. मात्र ज्या आत्म्यांच्या इच्छा अपूर्ण राहिलेल्या असतात ते आत्मा इथेच भटकत राहतात. त्या कधीकधी संकेत देऊन मदतीची अपेक्षा करतात. गरुड पुराण सांगतो की आपले पूर्वज पितृलोकात वास करतात आणि जेव्हा त्यांच्या वंशाकडून श्रद्धेने तर्पण आणि श्राद्ध केलं जातं तेव्हा ते प्रसन्न होतात आणि आशीर्वाद देतात. जर कुटुंबावरती एखादं संकट येणार असेल तर पितरांचा आत्मा काही संकेत देतो. कधी स्वप्न, कधी अंतर्मनातून एखादी दिव्यगत आत्मा पुन्हा पुन्हा स्वप्नात येत असते. तर समजा की आपल्याला काही संदेश द्यायचा प्रयत्न करत असेल. गरुड पुराणानुसार हे स्वप्न किंवा योगायोग नसतो, तर एक सूक्ष्म संदेश असतो. अनेकदा लोक सांगतात की ते अचानक एखाद्या अपघात होताना वाचलो किंवा त्यांना वाटते की एखादी अदृश्य शक्ती त्यांच्यासोबत आहेत. ती शक्ती कदाचित आपल्या पूर्वजांची आत्मा असते, जी संकट काळात आपली रक्षा करते. जेव्हा घरात श्राद्ध, पिंडदान किंवा धार्मिक पठण होतं तेव्हा आत्मा प्रसन्न होतो आणि त्या घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, जी कुटुंबाला मानसिक शांती आणि सुरक्षा, समृद्धी प्रदान करते. आत्मा कधी स्वप्नात, कधी विचारात, कधी अभ्यासाच्या माध्यमातून आपले निर्णय प्रभावित करतात. हा एक सूक्ष्म संवाद असतो, ज्यात प्रेम, इशारा आणि आशीर्वाद लपलेले असतात. आत्म्यांना प्रसन्न करण्यासाठी आपण दरवर्षी श्राद्ध, पिंडदान करणे आवश्यक असते. भगवान श्री हरी विष्णू म्हणतात, यावेळी गरुड पुराणातील पितृस्त्रोत आणि महामृत्युंजय मंत्र यांचे पठण करावे. गरुडाला याचे उत्तर मिळते. गरजूंना अन्नदान आणि दान द्या, त्यामुळे पितृ आत्मा प्रसन्न होतात आणि कुटुंबाचे रक्षण करतात. पण ज्या आत्मा संपूर्ण इच्छांमुळे अडकलेल्या असतात त्या कधीकधी अडथळा बनवू शकतात. त्यांना शांती मिळवून देण्यासाठी विशेष पूजा करावी. तुम्हाला असे वाटले की जेव्हा तुमचं आयुष्य डगमगत असतं तेव्हा एखादी अदृश्य शक्ती तुम्हाला मार्ग दाखवत असते. ती शक्ती कधी तुमच्या पूर्वजांचा आत्मा असतो, कधी ईश्वराचा संकेत असतो, तर तुमच्या पुण्यकर्माची कधीकधी तीच पावती असू शकते. जर तुम्हाला अशा अनुभूती कधी आल्या असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आता आपण जाणून घेऊया की मृत्यूनंतर आत्मा कुणाचा शोध घेत असतो, आईचा, मुलाचा की पत्नीचा?
हा प्रश्न जितका भावनिक आहे तितकाच खोलही आहे. याचे उत्तर आपल्याला गरुड पुराणात व ब्रह्मवैवर्त पुराणात मिळतं. आत्मा जागृती संबंधित आत्मा कुणाचा शोध घेतो? तर आत्मा मृत्यूनंतर सर्वात आधी तिच्या नात्याचा शोध घेतो, ज्या नात्याशी तिच्या सर्वाधिक मोह, प्रेम आणि अधुरी भावना जोडलेली असते. जर आईबद्दल खूप प्रेम, काळजी व चिंता किंवा अपूर्ण भावना राहिल्या असतील तर आत्मा आईचा शोध घेते. जर मुलाप्रती अपूर्ण प्रेम, काळजी आणि कोमल भावना असतील तर आत्मा मुलांच्या आजूबाजूला भटकते. जर पती पत्नीमध्ये खूप गहिरे प्रेम, अपूर्ण सहभाग किंवा प्रचंड ओढ राहिलेली असेल तर आत्मा जीवनसाथीचा शोध घेतो. आत्मा नात्याच्या नावाने नव्हे तर भावनेने ओढली जाते. मृत्यूनंतर आत्म्याला कोणतंही नाव, ओळख लागत नाही. ते केवळ एक भावना, एक ऊर्जा स्वरूपात असतं. ती त्या व्यक्तीकडे खेचली जाते जिच्याशी तिच्या सर्वात मोठा संकल्प, मोह अथवा अधुरी, अतूट अशी भावना जोडलेली असते. गरुड पुराण काय सांगतो? गरुड पुराणात आत्मा मृत्यूनंतर 13 दिवसांपर्यंत आपल्या प्रियजनांमध्ये राहतो. तो कधी आईकडे, कधी पती पत्नीच्या जवळ, कधी मुलांकडे, ज्या ज्या जागी तिच्या आठवणी आहेत तिथे ती भटकते. पण शेवटी त्या जागी किंवा त्या व्यक्तीकडे खेचली जाते जिथे जिथे तिचे मन सर्वाधिक अडकलेले असते. व या उदाहरणातून समजून घेऊया की एका आईच्या आपल्या लहान मुलाला सोडून गेली असेल तर तिची आत्मा वारंवार त्या मुलाच्या स्वप्नामध्ये प्रकट होऊ शकते. पत्नी जी आपल्या पतीची सेवा करू इच्छित होती पण वेळेपूर्वीच मृत्यू झाला तर ती आत्मा पतीच्या दुःखाला जाणवते, त्याच्या वेदना अनुभवते. एक मुलगा आयुष्यभर आईच्या मायेचा शोध घेत होता, त्याच्या मृत्यूनंतर आत्मा आईच्या शोधात असते. मृत्यूनंतर आत्मा आई, मुले किंवा पती पत्नी यापैकी त्यांच्याच व्यक्तीकडे खेचली जाते जिच्याशी सर्वात खोल भावना, प्रेम, मोह, दुःख किंवा अधुरी इच्छा जोडलेली असते. जिथे भावना खोल असतात तिथेच आत्मा खेचली जाते. नाते कोणतेही असो, ही आत्म्याची गूढ भावनिक यात्रा तुमच्या हृदयाला स्पर्शून गेली असेल तर कृपया हा व्हिडिओ तुमच्या प्रियजनांसोबत नक्की शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी.